भिवंडीत दोघा जणांची धारदार शस्त्राने निर्घृण हत्या. प्रफुल्ल तांगडी, तेजस तांगडी अशी हत्या झालेल्या युवकांची नावे. भिवंडी तालुक्यातील खारबाव चिंचोटी रस्त्यावरील खार्डी येथील घटना. प्रफुल्ल तांगडी दोन सहकाऱ्यांसोबत JDT enterprises या आपल्या कार्यालयात बसला असता रात्री 11 वाजताच्या सुमारास हल्लेखोरांनी हल्ला केला. प्रफुल्ल तांगडी भाजपा युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून कार्यरत. एक वर्षापूर्वी प्रफुल्ल तांगडी यावर हल्ला झाला होता. 4 ते 5 हल्लेखोर असल्याची प्राथमिक माहिती.
खरोखर अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आमचा युवा मोर्चा भारतीय जनता पार्टीचा आमच्या परिवारातला माणूस, हे आम्ही आमचे जे कार्यकर्ते आहेत हे एकदम आम्ही भावासारखे राहणार आहे. आमचा एकदम जवळचा कार्यकर्ता प्रफुल्ल तांगडी याची काल हत्या झाली, अतिशय दुर्दैवी. आणि या हत्येमागे म्हणजे त्याचं काम, त्याचा व्यवसाय, त्याचं राजकारण, समाजकारणातून त्याचं राजकारण चालू होतं. कुठलंही हे नाही आहे, कुठलीही गोष्ट त्याच्यासोबत झाली तर तो कायदेशीर पोलीस स्टेशनला येतो, तर तुम्ही पोलिसांकडे चौकशी करू शकता. आणि आज त्याच्यावर ही अशी दुर्दैवी घटना त्याच्याबद्दल होणं खरोखर अतिशय दुःख आहे आम्हाला. आणि हे याच्यामागे जे जे आहेत, आता आम्ही पोलिसांशी चर्चा केली, आमचा न्यायदेवतेवर विश्वास आहे. याच्या मागे जे जे लोक असतील, जे जे राजकीय षडयंत्र असेल, ज्यांनी हे केलं असेल, आम्ही पोलिसांना विनंती केली का तुम्ही याच्यामागे जे जे लोक असतील त्यांना तुम्ही कायदेशीर कारवाई केली पाहिजे. आणि अशा युवकांची म्हणजे समाजात काम करणाऱ्या अशा चांगल्या युवकांची जर असा हत्या होत असेल तर खरोखर हे भिवंडीसाठी अतिशय दुर्दैवी आहे. कुठल्याही आपण समाजात किंवा राजकारणात काम करत असताना ही वेळ कोणावरही येऊ नये. आज त्याच्या कुटुंबात, त्याच्या घरात जी परिस्थिती आहे तीच परिस्थिती आमच्यावर ओढवली आहे. भले आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असो, त्याचे सहकारी असो, पण आमच्या भावासारखा आज आम्ही सहकारी गमावला आहे, याचा अतिशय दुःख आहे. आम्ही पोलिसांना विनंती केली आहे, या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांनाही आम्ही विनंती केली आहे की याच्यामागे जे जे असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.
भिवंडी तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये खर्डी या गावात दोन इसमांची एका अज्ञात कारणावरून हत्या झालेली आहे. त्यांची नावं आहेत प्रफुल्ल तांगडी आणि तेजस तांगडी. पोलीस तपास आता सुरू आहे आणि लवकरच आपण आरोपींना अटक करून पुढील कारवाई कायदेशीर करणार आहोत.
नक्की कारणे काय समजली का सर? कोण होते हल्लेखोर आणि किती जण होते?
त्याचा तपास सुरू आहे. तपासाअंती आपल्याला सर्व माहिती दिली जाईल. धन्यवाद. चला.